महादेव जाधव आत या कुस्ती लावण्यासाठी. महादेव जाधव आत या.
रणजित अण्णा जाधव, नंदू पानसरे, तानाजी नाना जगताप आखाड्यावरती आलेले आहेत.
हा, आणि रणजित अण्णा, अनुज जाधव हात वरती करे. या पैलवानला टायगर ग्रुपचे अध्यक्ष तानाजीराव जाधव यांनी दत्तक घेतलेला आहे. करण गावडे बरोबर कुस्तीला सुरुवात होते. संतोष हेगडे पैलवान त्या कुस्तीला पंच. विक्रम करेची बराच वेळ झाले कुस्ती चालू वाघमोडे बरोबर. पंचांनी निर्णय घ्यायचा आहे. अनुज जाधवची कुस्तीला सुरुवात सुरुवात झालेली आहे. डोक्याचं विमानतळ केलेला रामा जाधवचा चिरंजीव, विहाळी गावचा सुपुत्र आहे, पण सर्वाला केतकी निमगावला शशिकांत सोनारच्या मार्गदर्शनाखाली आणि करण गावडे बारामती कुस्ती केंद्र, मुंबई महापौर केसरी भारत मातेचा पट्टा विक्रम करेची आणि वाघमोडेची कुस्ती बराबरीमध्ये सोडवलेली आहे.
चार नंबरचे माजी उपसरपंच हनुमंत मेटे यांचे डाळच कुस्ती आखाड्यावरती आगमन झालेले आहे.
आप्पा मारकर आणि झहीर मुलाने आत या. आप्पा मारकर, झहीर मुलाने. आणि या कुस्तीवरती रमाकांत जगताप यांचं दोनशे रुपये चालू कुस्तीवरती. महादेव जाधव डाळज नंबर तीनचे सरपंच यांचं दोनशे रुपये या अमित जाधवच्या कुस्तीवरती. मर्दुमकी आणि पुरुषार्थ जपणारा खेळ म्हणजे कुस्ती. मर्दुमकी आणि पुरुषार्थावरती बक्षीस देणारे धन्यवाद पात्र आहे. पैसा कुठे खर्च करायचा याचा जाण आणि भान असणारे मंडळी.
धनंजय पानसरे यांना फिरताना हनुमान शिंदे, श्रीकांत शिंदे आखाड्यावरती आलेले. पुढचे मैदान चला.
आणि कुस्ती मैदानासाठी हलगरे हो. एक नंबर लढणारा पहिल्यांदा अभिजित शिंदे, त्याचे चुलते निमगाव केतकी गावचे ग्रामपंचायत सदस्य कॉन्ट्रॅक्टर बाबाराम शिंदे उपस्थित आलेले, त्यांचा सन्मान होणार आहे. आपण सन्मानासाठी समोर या. बाबाराम शिंदे समोर या, आपला सन्मान संपन्न होणार आहे. अनुज जाधवच्या कुस्तीवरती कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक मानसिंग दादा जगताप यांचे दोनशे रुपये समोर चाललेल्या कुस्तीवरती.
अनुज जाधवने कब्जा घेतलेला आहे. या पैलवानला गेल्या वर्षी पंधरा तारखेला जाहीर केलं, पंधरा मेला टायगर ग्रुपचे सर्वे सर्वा, या भारत देशातील सगळ्यात मोठा ग्रुप, युवकांचा ग्रुप कुठला तर टायगर ग्रुप. त्या टायगर ग्रुपचे अध्यक्ष तानाजीराव जाधव यांनी दत्तक घेतलं या पैलवानला. जोपर्यंत पैलवानकी करणार आहे तोपर्यंत त्याचा खर्च उचलला. आणि घुटनाड्यावरती अनुज जाधव विजय झाला. ज्यांचं ज्यांचं बक्षीस आहे त्यांनी त्याचा बक्षीस देऊन टाका. आणि संतोष वेगळे पैलवानकडून दोनशे रुपयाचं बक्षीस. पैलवान ऋषिकेश गायकवाड, माजी उपसरपंच.